yawal शहरात नगर परिषद संचलित पीएम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये yawal तालुका कलाध्यापक संघाची शैक्षणिक वर्ष 2024-25 यासाठीच्या नियोजन संदर्भात तालुकास्तरीय सहविचार सभा घेण्यात आली. या सभेमध्ये आगामी वर्षात कशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या हितार्थ आपण उपक्रम कार्यक्रम घेऊ शकतो यावर चर्चा करण्यात आली. ही सभा रविवार दिनांक 4 August रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाली. yawal शहरात नगर परिषद संचलित पीएम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयाच्या सभागृहात yawal तालुका कलाध्यापक संघाची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जळगाव जिल्हा माध्यमिक पतपेढीचे अध्यक्ष शालिग्राम भिरुड हे होते. या सभेचे प्रास्ताविक तालुका कलाध्यापक संघाचे अध्यक्ष विजय नन्नवरे यांनी मांडले व शैक्षणिक वर्षात माध्यमिक विभागातील सर्व विद्यार्थ्यांचे तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा व प्रदर्शन नव उपक्रमबद्दल कला शिक्षकांना त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच जळगाव जिल्हा कलाध्यापक संघाचे सचिव अरुण सपकाळे यांनी देखील या ठिकाणी मार्गदर्शन केले. या सभेत मुख्याध्यापक संजीव बोठे आमोदा, अजय पाटील कला शिक्षक दहीगाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर याप्रसंगी तालुका कलाध्यापक संघाचे अध्यक्ष विजय नन्नवरेसह उपाध्यक्ष चंदन भालेराव, अनिल वंजारी, संतोष वानखेडे, कैलास पवार सह तालुक्यातील सर्व कला शिक्षक उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात अध्यक्ष शालिग्राम भिरुड यांनी मनोगत व्यक्त करताना कलाध्यापक संघाने राबवलेल्या कार्यक्रमाबद्दल कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष वानखेडे यांनी केले तर आभार निसार खान यांनी मानले.
अध्यापक संघाचे सगळे पदाधिकारी, माझ्यासमोर आलेले संघटनेचे सचिव अरुण सपकाळे सर, माझे बाकी सर्व सर्व कला शिक्षक बंधू आणि भगिनी, अतिशय चांगला कार्यक्रम BRCच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतला. म्हणजे आपल्याला सगळ्यांना इथं एकत्र येता आलं. आपण संघटनेचं पत्र काढलं असतं तर बऱ्याचदा आपल्याला यायला अडचणी येतात, शाळेतूनही सोडत नाही. परंतु शिक्षण विभागाशी चांगले संबंध ठेवल्यामुळे अशा काही गोष्टी होतात आणि त्याला कारण आपणही चांगलं काम करतो. मागच्या वेळेस आपण जो चित्रकला प्रदर्शनाचा जो उपक्रम राबवला खरोखर तो अतिशय चांगला ना. आपलं खूप दिवसापासूनची शासनाकडे मागणी आहे की ज्याप्रमाणे विज्ञानाचं प्रदर्शन होतं त्याप्रमाणे आमचं पण ठेवा. आता शासन दरबारी सगळ्या गोष्टी काही चांगल्या गोष्टी तिथं लवकर भेटल्याच जात नाही, पण तरीसुद्धा ही सुरुवात आपण आपल्या तालुक्यापासून करू.